पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महसूल आयुक्त कार्यालय येथे निवेदन. बुलढाणा येथील पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे यांच्यावर झालेल्या जीवघेणे हल्ल्याचा निषेध करत पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने महसूल आयुक्त कार्यालय नाशिक विभाग यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनाची त्वरित दखल घेऊन संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेश भाई वनवणे यांच्या आदेशानुसार आज महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सावळे यांच्यावर आणि काही कार्यकर्त्यांवरती लोणार या ठिकाणी जो काही जातीवादी गुंडांनी केलेला जो हल्ला आहे, त्या लोणार गावामध्ये वणी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या वस्तीमध्ये जो काही निळा झेंडा लावलेला होता तो गावगुंडांनी काढून टाकला. त्या गावगुंडांची त्या ठिकाणी मस्ती वाढलेली असताना तिथे राजाभाऊ आणि आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गावातील लोकांना धीर देण्यासाठी गेले होते. तसेच तिथं त्यांनी समझोता केला आणि समझोता केल्यानंतर ना ज्या वेळेला निघाल्यानंतर ना त्यांना मध्य गावाच्या काही अंतरावर काही गावगुंडांनी गाड्या आडव्या करून त्या ठिकाणी अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतर ना त्या ठिकाणच्या गुंडांनी यांच्यावरती हल्ला चढवला. तसेच आमचे राजाभाऊंचे जे उपाध्यक्ष होते गावातील त्या ठिकाणचे आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे, त्यांच्यावरती गा, गा, गाडी चालवून त्यांच्या पायावरून गाडी घातली आणि त्यांना त्यांच्या पायावरून गाडी घातल्यानंतर ना त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, ते दवाखान्यात आहे. अशा पद्धत अशा पद्धतीची जी गावगुंडगिरी चालू आहे ती तात्काळ कुठंतरी थांबली पाहिजे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच ह्या सरकारला आमचं सांगणं आहे की संबंधित जे गावगुंड आहेत, जे जातीवादी गुंड आहेत, ते सातत्याने असे महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं मस्ती करताना दिसत आहे. अशा सर्व लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे.
यावेळी प्रदेश अध्यक्ष गणेशभाई उनोने, जिल्हाध्यक्ष शशीभाई उनोने यांच्यासह रवी पगारे, राज निकाळे, गोविंद सिंगाडे, प्रशांत पाटील, नवनाथ काकडे उपस्थित होते. ए एम पी न्यूजसाठी Bhaskar Salve, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.